Hey, yeah, <tele Commander> <tıru> <taniye स्वादा> शेवटी तू <तु? स्वहरा कुण> <स्वादाग>

तर आगे तो होता है बाबा करते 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 सगळ्याला करायचं संध्या चांगलं झालंय बाहेर निघला म्हणून विचार करायची गोष्ट आहे तू ऑक्क झाला येता येत नाही ना विचार ना नाही टाकलं असत नाही उठलं असे घ्याय ना जाऊन म्हणजे हा ती घ्या हाय ती घ्या गे तेच विचार करा इथं गेल्यानंतर आला वापस म्हणजे भेटून टाकलं बाहेरून ते म्हणाल मी पाण्यात गेला ना वापस वापस कस काला कारण अलग नाही तो, तो वासामुळे तो हे झालं आणि पेट्रोल टाकलं आपल्या पाणी टाकलं पेट्रोल सगळे टाकलं मी पेट्रोल आपल्या गाडीत दोन मिनिटं टाकलं नाही उद्या आलो असतं तर काय केलं असतं ते थांबले पण पेट्रोल वर मग तू बोलत थांबलं पण नाही तेवढं तरी आलं ती थँक्यू सो मच